नमस्कार, शेतकरी महासंग्राम या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं सर स्वागत. तर मित्रांनो, हा आपला आहे ओडिसी प्लस शेवगा हा प्लॉट. तर मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओला भरघोस प्रतिसाद दिला आणि भरघोस आपल्याला वेगवेगळ्या भागातून बियाण्यासाठी मागणी आली आहे मागणी आलेली होती. आपण सर्वांना मा बियाणं पाठवलेलं आहे. तरी अजून कोणाला जरी शेवगा लागवड करायची असेल तरी आपल्याकडे शेवगा ओडिसी प्लस ह्या व्हरायटीचं दर्जेदार बियाणं उपलब्ध आहे. तरी कुणाला लागणार असेल तर त्यांनी शेतकरी महासंग्राम ह्या ग्रुपशी संपर्क करा, आपल्याला बियाणं पोच केलं जाईल. मित्रांनो, अतिशय दर्जेदार बियाणं आहे ही तुम्ही बघू शकता. आम्ही स्वतः ह्याच्यात वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत आणि ह्याच्यातून आम्ही भरघोस असं उत्पादन घेतलेलं आहे. तरी आपणाला कुणाला नवीन तरुण शेतकरी मित्रांना जर शेवगा लागवड करायची असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. शेवगा बियाणं आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि शेतकरी महासंग्राम चॅनलवर आपण जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.